हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हे बघा, छान मस्त मेथी पालक मिक्स असे पराठे चालू होते आणि खूप सकाळी सकाळी चालू होते, पहाटे पहाटे एकदम, म्हणजे 7-8च्या दरम्यानच चालू होते. कारण की त्याच्यामागचं कारणही एक खूप युनिक होतं, ते म्हणजे स्वानंदी झोपली होती आणि मस्त भरीत केलं होतं सोबतच आणि मस्त दुधावरची साय माझी फेवरेट. मी तर दुधावरची साय मस्त <laughs> चवीने खात असते, मला खूप जास्त आवडते हे. नाही, हे बघा, माझ्या अहोंनी खूप छान असं भरीत केलं होतं वांग्याचं. आणि हे बघा, मॅडम झोपल्या होत्या, खूप सकाळी उठली होती त्या दिवशी ती आणि 8 वाजताच झोपून गेली होती. आणि झोपताना खेळता खेळता हे बघा, माझं निव्याचं लिप बामसुद्धा तिच्या हातामध्ये होतं. तर मी पराठे करता करताच तिच्या हातातलं लिप बाम घ्यायला गेली होती. सो असे छान मस्त पराठे करून घेतले. सकाळी सकाळी आमच्या खिडकीमधून ना गॅसच्या ओट्याच्या वरच्या खूप छान अशी ऊन येते, तर खूप छान वाटतं. ऊन येते तर खूप मस्त वाटतं तिथं गरम गरम <laughs> काम करायला, कारण आता थंडीचे दिवस आहे म्हणून. आणि मस्त कुकर पण करून घेतला स्वानंदीसाठी, कारण ती उठल्यानंतर मग तिला द्यायचं ना. थोड्याच वेळात ती उठलीसुद्धा आणि तिला सगळ्यात आधी तर मी अंड दिलं खायला. अंड ती खाते, तिच्या हाताने जेवढं पाहिजे असलं तिला तेवढं खाते, पण पूर्ण नाही खात ती. आणि तिला व्हाईट भाग हा अंड्याचा थोडा जास्त आवडतो, ती पिवळा भाग खात नाही, माहिती नाही का बरं, पण मुलांचं असते असं काहीसं. <laughs> तर तिच्या मनामनाने घ्यावं लागतं. मग ती उठल्यानंतर तिला अंड वगैरे तिच्या हातानेच खाते ती. आपण जर चारलं तर ती खूप कमी खाते, तिच्या हाताने ती बरंच खाते, मला तरी असं वाटते. म्हणून मग मी तिच्याच हाताने तिला खाऊ देत असते. आणि खूप छान अशी ती तिच्यासोबत बोलत चालत वगैरे राहते मी आणि खा खा करते तिला. ती थोडंसं फेक फाक करून खाते, पण तिचं ते ठीक आहे. सध्याची फेजच तशी आहे बाळाची. 1 वर्षाची झालेली आहे ती कंप्लीट. आता काही दिवस झाले, महिना झाला मी तिला एक देत आहे, एक दिवस आड देत आहे मी तिला, असं काही दररोज देत नाही आहे, थंडीचे दिवस आहे म्हणून देत आहे. आणि तिच्यासाठी मी ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा केलेले आहे. ते ती अजिबात खात नाही, गोड वस्तू तिला अजिबात पाहिजे नाही, तिला फक्त तिखट आणि चटपटीत वस्तू खूप जास्त आवडतात. माहिती नाही का बरं. पोहे केलं तर तिला पोहे पाहिजे, शेवड्या केल्या तर शेवड्या पाहिजे, उपमा केला तर उपमा पाहिजे. आणि डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे की तिच्यासाठी उपमा आणि शेवड्या आणि केळ आणि अनार हे 4 वस्तू दिल्या तर त्यामुळे तिला लॅट्रिन ही हार्ड होऊ शकते. कारण मी तिला लॅट्रिन हार्ड होत होती त्यासाठी मी दवाखान्यामध्ये घेऊन गेली होती, तर डॉक्टरांनी सांगितलं होतं या 4 गोष्टी बंद करा. आणि मग मी त्या 4 गोष्टी बंद केल्या. साधारणतः 3 आठवडे होत आले आहेत आणि मला रिझल्ट आलेला आहे. तर थोड्याच वेळात 12 वाजत आले आणि पाऊस यायला लागला होता, माहिती नाही का बरं. हा व्हिडिओ थोडा जुना आहे, हेच काहीसे 15 दिवस आधीचा आहे. जेव्हा व्हिडिओ येईल त्याच्या 15 दिवस आधीचा आहे. तर पाऊस येत होता खूपच आणि स्वानंदीला पावसातच जायचं होतं, माहिती नाही का बरं. ती अजिबात ऐकत नव्हती, तिला नुसतं पावसात जायचं होतं. आणि तिचे बाबा छान तिला घेऊन बसले होते, ते आता एवढ्यात घरी होते, तर मला खूप जास्त खूप जास्त आधार होता त्यांचा. आणि मस्त ते घरी असल्याकारणानं तिला सांभाळत होते आणि मी छान अशी कामं करू शकत होती असं. आणि खूप छान अशी स्वानंदी खेळत होती. आता मी सध्या जेव्हा व्हॉइस ओव्हर करत आहे तेव्हा मी माहेरी आलेली आहे, गावी आलेलो आहे आम्ही. आणि गावी आलो त्या कारणाने थोडेसे व्हिडिओ आपले अप अँड डाऊन होत आहेत. सो सॉरी सगळ्यांना, खूप व्हिडिओ असे कमी जास्त होत आहेत एवढ्यात. आणि आता काही दिवसातच भरपूर असे व्हिडिओ तुमच्या भेटीला येतील. हा तर आम्ही हिंगणघाटला असतानाचा व्हिडिओ आहे, पण याच्यानंतरचा आणखी एक येईल, नंतर माहेरचे काही व्हिडिओज येतील. खूप छान वाटत आहे इथे. स्वानंदी पण खूप एन्जॉय करत आहे, पण ती राहत व्यवस्थित आहे. तिला बाहेर फिरायला थोडं जास्त जावं वाटत आहे इथे, पण छान वाटत आहे तिला पण. ठावपालट झालं तर बाळांना पण खूप छान वाटतं आणि आपल्यालाही माइंड फ्रेश होतं.
बसली सानू, चल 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 मेरे हाथी, हो मेरे साथी. कुठे यायचं तुला? पाण्यात जायचं का?
पाऊस येत आहे भरपूर. ये राममामा दाखवतो. हे बघ राममामा आला, ये इकडे. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझा भाऊ आला होता तेव्हा स्वानंदी खूप जास्त <laughs> अशी हपचप झाली होती आणि शॉकिंग होती ती, खूप शॉक झाली होती. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण व्हिडिओ आहे त्याचा, तो जेव्हा आला तेव्हा ती आतमध्ये होती आणि तो एकदम आतमध्ये आला. मी त्याला म्हटलं की नाही तू थांब, स्वानंदीला आपण दरवाजातून येताना दाखवू. आणि तो परत बाहेर गेला आणि नंतर व्हिडिओ पण स्टार्ट केला मी आणि तिचे रिॲक्शन पण कॅप्चर केले. आणि हे बघा, तो बोलत होता आणि ती नुसतं बघत होती. ती एकदम शॉकमध्ये गेल्यासारखी होती, एकदम स्टॉप झाली होती ती. इतकं छान वाटत होतं. आणि तो आल्यानंतर ती खूपच खुलली होती, खूपच जास्त. आम्ही दोघंजणं होतो, माहिती नाही तिला आमच्याकडे करमलं की नाही, ती काही बोलू शकत नाही, पण आम्ही आमचं 100% दिला. खूप छान असं तिला <laughs> बघितलं. पण तिला माझी आई आणि माझा भाऊ खूप जास्त पाहिजे, तिला तेच हवे असतात, कारण ते तिला बाहेर फिरायला वगैरे नेतात छान मस्त आणि तिच्यासोबत खेळतात, तर तेच पाहिजे असते तिला.
का मग? हा, मिरर मध्ये हाय कर कर ना.
आणि हे बघा, तो आल्यानंतर तिचं तेच चालू झालं होतं.
हाय सानू.
थोडा वेळ ती शांत होती, तो आल्यानंतर त्याला बघत होती, पण नंतर मात्र ती त्याला फक्त एकच म्हणत होती, बाहेर चल बाहेर चल. आणि ती खूप शांत होती. काय अपचपच झाली आहे ते शॉकमध्ये.
त्याला स्टेबल नाही करू फोन, त्याला स्टेबल कर. अरे
अरे कसं रे पिल्लू, बाबाजवळ जा ना.
कुठं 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 कुठं?
बाहेर फिरायला नुसतं आता, आता फक्त बाहेरच पाहिजे.